नमस्कार मित्रांनो, तर आज बघा महिला शेतका महिला शेतकरी जळगाव म्हणजे सविता पाटील या आज मटणची भाजी बनवणार आहेत फार्म हाऊसवर. तर बघूया आपण. तर बघा सविता इथं मटणची भाजी चुलीवरती बनवत आहे, तर बघू शकता.
तर आज आहे मटणचा बेत मस्त आणि चुलीवर बनवणार आहे मी आज मटण. तर आज आणलेलं आहे पाचशे ग्रॅम मटण आणलेलं आहे, स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे मस्त. तर चला आता आपण तयारी करू आता भाजीची. तर इकडे कढई गरम झालेली आहे, दोन पळ्या तेल टाकलेलं आहे मी. तर तेल गरम झालेलं आहे, आता आपण जिरं आणि लसूण छान तळून घेऊ. तर तेल तापलेलं होतं, बघू शकता तुम्ही, लसूण पटकन तळायला गेलेला आहे. आणि आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला होता आणि कांदा असा कट केलेला आहे. कांदा सुद्धा छान तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा भाजून घ्यायचा आहे. तर भरपूर ताईंचे दादांचे फोन येत होते, काही तो ताई तुम्ही छान पदार्थ बनवतात, छानच असतात, पण आता आम्हाला मटणची भाजीची पण रेसिपी दाखवा आणि ते चुलीवर दाखवा. तर आज म्हणून मी खास चुलीवर भाजी बनवणार आहे मटणची. तर कांदा छान भाजला गेलेला आहे, आता आपण याच्यात मटण ॲड करू आता. तर आता मी याच्यात हळद ॲड करणार आहे आणि मी आपली स्पेशल अशी खानदेशी भाजी बनवणार आहे. कोणी कोणी याला मीठ हळद लावून ठेवतं, हा एक तास पंधरा मिनटं अर्धा तास, तर तसं नाही बनवणार आहे मी. डायरेक्ट आपल्या खानदेशात जशी आम्ही भाजी बनवतो तशीच पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. छान असं मिक्स झालेलं आहे मस्त बघा. आणि आता इकडे ताट घेतलेलं आहे मी, ताट ठेवायचं आहे म्हणजे झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणमध्ये आता पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. तर बघा छान असं पाणी सुटलेलं आहे मस्त. आता मी प्लेटमध्ये पाणी ठेवलं होतं गरम, आता हेच पाणी आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे.
आता छान अशी भाजी शिजवून घ्यायची, दहा ते पंधरा मिनटं शिजवून. तर आता दहा मिनटं भाजी शिजायला लागली तोपर्यंत आता कांदेसुद्धा आपण चुलीतच भाजून घेणार आहोत. तर आता आपण कांदे काढून घेऊ. कांदे भाजले गेले असतील, बघू शकता तुम्ही खूप छान भाजले गेले आहेत कांदे. तर बघा इथं कांदे भाजले गेले आहेत. आता कांदे आणि इकडे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं होतं, खोबरं नाही भाजलेलं आहे मी, खोबरं कच्चंच घेतलेलं आहे. आणि इकडे लसूण आणि जिरं. तर मी खलबत्त्यात कुटणार आहे, त्याचं कारण असं की आपल्या आज फार्म हाऊसवर लाईट नाही आहे, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये काही काढता येणार नाही. तुमच्याकडे लाईट असली तर तुम्ही मिक्सरमध्ये बिंदास बारीक करून घ्या, पण मी आता खलबत्त्यामध्येच बारीक करणार आहे. तर कांदे वगैरे कुटून घेतले तुम्ही बारीक मस्त. आता आपण ही भाजी काढून घेऊ, कारण भाजीला वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत, भाजी छान शिजलेली आहे आता. त्या कढईमध्ये परत तेल टाकायचं आहे आणि आपण जो मसाला म्हणजे जो कांदा लसूण कुटून घेतलेला आहे तर ते मिश्रण आता तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे परत. तर दोन ते तीन मिनटं मी परत आता छान असं भाजून घेणार आहे तेलामध्ये. जास्त भाजायची गरज नाही आहे, कारण आपण ऑलरेडी चुल्यामध्ये कांदे वगैरे छान भाजून घेतलेले होते.
तर बघा छान भाज भाजला गेलेलं आहे कांदा, लसूण, खोबरं. आता मी इथं मसाला घेतलेला आहे, आपला हा खानदेशी मसाला तयार केलेला आहे आम्ही घरच्या घरी, आम्ही स्वतः मसाले पण देतो आम्ही. तर हा मटण मसाला आहे, तुम्हाला जर लागला तर तुम्ही नक्की संपर्क करा. तर आता मी हा मटण मसाला ॲड करते. मसाला तयार झालेला आहे. आता आपण जे मटण शिजवून घेतलेलं होतं ते ॲड करायचं आहे. तर बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे एक प्लेट घेतलेली आहे मी आणि या प्लेटमध्ये आमच्याकडे बाजरीचं आळण घालतात भाजीमध्ये. तर हे मी भाजून घेतलेलं आहे बाजरीचं पीठ, थोडंसं भाजून घेतलं होतं नॉर्मल. आणि आपल्या अंदाजेप्रमाणे आपण थोडंसं पीठ टाकायचं आहे. तर मी आता हे सगळंच टाकणार आहे आणि पाणी घालून पीठ असं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये आणि मग असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, तर आता हे आळण आळण घालायचं आहे. याला परत छान असं मिक्स करून घ्यायची भाजी. तर आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तर बघा पूर्ण तयार झालेली भाजी मस्त. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर. तर तयार झालेली भाजी आता परत पाच मिनटं मी चुलीवर छान अशी शिजवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपली मटणची भाजी तयार झालेली आहे मस्त, छान उकळी पण आलेली आहे, एकच नंबर झालेली आहे भाजी आणि तरी पण छान आलेली आहे मस्त.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.